नमस्कार, Gunjan Recipe Marathi तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण चिकन 65 ही रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मी इथं पाव किलो चिकन घेतलेलं आहे आणि हे चिकन आपण स्वच्छ करून घेतलेलं आहे आणि बारीक बारीक असे पीस करून घेतलेले आहेत. आता आपण चिकनला मॅरिनेट करून घेऊया. त्यासाठी इथे 1 चमचा आलं लसूण पेस्ट, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट, पाव चमचा हळद, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा काळी मिरी पूड, 2 चमचे आपण दही टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकून हातानेच आपण हे चिकन व्यवस्थित असं मसाल्यांमध्ये मॅरिनेट करून घेणार आहोत. चिकन आपलं मॅरिनेट झालेलं आहे. आता अर्ध्या तासासाठी आपण हे झाकून ठेवणार आहोत. अर्ध्या तासानंतर छान असं मॅरिनेट झालेलं आहे, मसाला छान मुरला गेलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये 2 चमचे कॉर्नफ्लॉवर, 1 चमचा मैदा टाकून आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. मैद्याऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ टाकलं तरीही चालेल. कॉर्नफ्लॉवरमध्ये आणि मैद्यामध्ये व्यवस्थित असं मॅरिनेट झालं की आपण एक अंडं घेतलेलं आहे. हे अंडं आपण फोडून चिकनमध्ये टाकून घेऊया आणि हे व्यवस्थित असं पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहोत. मस्त असं आपलं हे चिकन मॅरिनेट झालेलं आहे. आता गॅसवर एक लोखंडी कढई ठेवलेली आहे. तेल गरम झालेलं आहे. आता आपण एक एक पीस तेलामध्ये सोडून घेऊया. तुम्ही पाहू शकता तेलात सोडल्या सोडल्या भरपूर असे बुडबुडे येतात आहेत. गॅसची फ्लेम लो ठेवूनच आपण हे तळून घेणार आहोत, म्हणजे चिकन हे व्यवस्थित असं शिजलं जाईल. हळूहळू बुडबुडे कमी झाले की आपण आता हे पलटी मारून दोन्ही बाजूने छान असे क्रिस्पी होईपर्यंत आपण हे तळून घेणार आहोत.
मी लो गॅस फ्लेमवरच हे चिकन चे पीसेस तळून घेतलेले आहेत, म्हणजे आपले चिकन आतपर्यंत व्यवस्थित असं शिजलं जाईल. आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. अशाच पद्धतीने आपण सर्व चिकनचे पीसेस तळून घेणार आहोत. आता गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण 5 ते 6 लसूण पाकळ्या एकदम बारीक अशा कट करून घेतलेल्या आहेत. त्या एखाद मिनिट आपण परतून घेऊया. तेलावर परतल्यानंतर त्यामध्ये मी इथं हिरव्या मिरचीचे मधोमध असे तुकडे करून घेतलेले आहेत आणि त्यात कढीपत्ता टाकून आपण एक 2 ते 3 मिनटं हे परतून घेणार आहोत. आपली हिरवी मिरची परतून झाली की यामध्ये आपण टाकूया पाव चमचा काळी मिरी पूड आणि 1 चमचा टमॅटो केचप टाकून आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. एखाद मिनिटच हलवायचं आहे आणि त्यानंतर लगेचच आपण हे तळून घेतलेले चिकनचे पीसेस टाकून घेऊया आणि हे मिक्स करून घेऊया. एक 5 मिनटं आपण असंच परतून घेणार आहोत, म्हणजे आपले चिकन 65 तयार झालेले आहेत. आता गॅसची फ्लेम बंद करून आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपले चिकन 65 तयार झालेले आहेत.